मेष राशीचा मेंदू, झपाटलेली कल्पनाशक्ती आणि इन्स्टंट निर्णय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा मेंदूविषयी जो विचारही वेगवान करतो आणि निर्णय तर डोळ्याच्या पापण्या लावता लावता घेतो. होय, आज आपण बोलणार घेणार आहोत मेष राशीचा मेंदू म्हणजेच फायर ब्रेन. मी तुम्हाला आज 10 मुद्दे असे सांगणार आहे, तुमच्याशी निगडीत होतात का हे एकदा सांगा. वेगवान मेंदू म्हणजेच मेष राशीचा मेंदू म्हणजे एक्सप्रेस ट्रेन. सामान्य माणूस विचार करतो, मेष व्यक्ती ॲक्शन घेतो. विचाराची गती इतकी असते की त्यांच्यासोबत चालणंही कठीण वाटावं. कल्पनाशक्ती झपाटणं, ते एक कल्पना डोक्यात आली की संपलं, मग ती कल्पना कितीही वेडसर असो ते तिला शेप देतात. त्याची सर्जनशीलता म्हणजे अचानक वीज पुरवठा, एकदम तेजस्वी आणि धक्का देणारे. क्षणात निर्णय. मेष व्यक्ती निर्णय घेण्याला कोणाचा सल्ला घेत नाही, ते स्वतःवरच विश्वास ठेवतात आणि तो निर्णय बरोबर ठरेल की ही खात्री ठेवतात. त्यामुळे ते आधी निर्णय घेतात, नंतर परिस्थिती सांभाळतात. संकटामध्ये शांत आणि निर्णायक. इतर लोक जेव्हा गोंधळतात तेव्हा मेष व्यक्ती ताठ उभा राहतो आणि विचार न करता थेट निर्णय घेतो. त्यांच्या निर्णय क्षमतेमुळे ते टीममध्ये नेहमी पुढे असतात. भावनिक बुद्धिमत्ता, पण त्यांच्या निर्णयामध्ये भावनांचा खूप मोठं स्थान असतं. राग, प्रेम, स्पर्धा हे सगळं त्यांच्या मेंदूवर प्रभाव टाकतं. कधी यामुळे फायदा तर कधी अचानक नुकसानसुद्धा होऊ शकतं. नंबर 6, करून बघतोच वृत्ती. माझं झालं तर झालं, पण आधी करून तर बघू, ही वृत्ती त्यांना कधीकधी धोका पत्करायला बनवते, पण हेच त्यांना यशाचे दार उघडून देते. स्पर्धा आणि जिंकण्याची हौस. मेष राशीचा मेंदू स्पर्धात्मक असतो. ते नेहमी पुढे राहण्याचा प्रयत्न करतात, मग तो खेळ असो की करिअर असो किंवा प्रेम. आतून हळवा. ते रागावतात, हसतात, पण आतून फार भावनिक असतात. एखादं वाक्य मनाला लागलं तर ते लगेच प्रक्रिया म्हणजेच प्रतिक्रिया येते. विचार करण्याचा वेळ नसतो. रिस्क घेणे म्हणजे एक्साइटमेंट. त्यांचा मेंदू सेफ गेम खेळत नाही. त्यांना मोठा धोका म्हणजेच मोठं स्वप्न. जिंकायचं असेल तर उडी घ्यावीच लागते, हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे. एकदा निर्णय घेतला की मग ते मागे फिरत नाही. ते म्हणतात, झालं असेल चूक तर मग पुढे काय? मेष व्यक्ती चुकलाच तर तरी त्याला दोष देणाऱ्यापेक्षा पुढे निघून गेलेला असतो. तर असा आहे मेष राशीचा मेंदू, झपाटलेला, धाडसी आणि स्वतःच्या मार्गावर ठाम. तुमचं मेंदू असं वेगवान आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच हटके ज्योतिषशास्त्रीय व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत धन्यवाद. आणि तसेच मित्रांनो, तुमचा निर्णय घेण्याच्या पद्धती मेष राशीसारख्या आहेत का? आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये हाईप देखील करा. धन्यवाद.